शेतकऱ्यांच्या खात्यावर 636 कोटी जमा, पीक नुकसानीपोटी 6.5 लाख शेतकऱ्यांना मदत. जिल्ह्यात 2022 ते 2023मध्ये झालेली अतिवृष्टी, सततचा पाऊस, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी 6,56,959 शेतकऱ्यांना सुमारे 637 कोटी 78 लाख रुपयांचे मंजूर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे, अशी माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. ते म्हणाले की सप्टेंबर ऑक्टोबर 2022मध्ये झालेल्या अतिवृष्टीत सुमारे 2,55,068 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यापोटी 291 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले. याच दरम्यान अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील सततच्या पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून 2,92,750 शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून 241 कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. मार्च 2023मध्ये अवेळी पावसामुळे जिल्ह्यात 11,793 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. या शेतकऱ्यांना 10,41,47,583 शेतकऱ्यांना एप्रिल 2023मध्ये झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची मदत म्हणून 46 कोटी 93 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर 2021 ते मे 2022 या कालावधीत शेती पिकांच्या नुकसानीची भरपाई देखील महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिली असून जिल्ह्यातील 27,530 शेतकऱ्यांना 19 कोटी.